नमस्कार, Sarv Kitchen Recipe मी कविता तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासोबत एक नवीन आणि छान अशी रेसिपी घेऊन आले आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जर माझी रेसिपी बघायला आवडत असेल तर व्हिडिओला एक छोटासा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे यालाही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर अतिशय चविष्ट आणि पौष्टिक ही तांदळाच्या पिठाचे कुरकुरे बनवण्याकरता सर्वात अगोदर गॅसवरती एक कढाईमध्ये मी 1 चमचा तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाले की यामध्ये आपण पाऊण चमचा जिरा आणि पाऊण चमचा इतकी कलोंची टाकून घेऊ, ज्यालाच आपण ऑनियन सीड्स असेही म्हणतो. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातले तरीही चालेल. जिरे व्यवस्थित फ्राय झाले की आपण यामध्ये 1 कप इतकं तांदळाचं पीठ घालून घेऊ. हे घरगुती तांदळाचे पीठ आहे. राशनच्या तांदळाला मी स्वच्छ धुवून वाळवून आणि गिरणीतून छान असं दळून आणलेलं आहे. तुम्ही हवं तर बाजारामध्ये जे रेडीमेड तांदळाचे पीठ मिळते त्याचा वापर करून देखील हे कुरकुरे बनवू शकता. आता आपण या तांदळाच्या पिठाला मध्यम आचेवर 1 ते 2 मिनिटांपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजताना आपल्याला पिठाचा रंग वगैरे अजिबात चेंज करायचा नाही, फक्त हलकासा कच्चेपणा दूर होईपर्यंतच आपल्याला याला भाजून घ्यायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे मध्यम आचेवरती मी याला व्यवस्थितपणे भाजून घेतलेले आहे. तर आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊ. मेजरिंग कपाच्या साहाय्याने मोजून या ठिकाणी मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ असल्यामुळे पाण्याचा अंदाज यामध्ये येत नाही, त्यामुळे शेवटी मी किती पाणी लागते तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अगदी थोडं थोडं पाणी टाकत आपण याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण मोदकासाठी उकड वगैरे बनवतो अगदी त्याच पद्धतीचे हे डो आपल्याला तयार करायचं आहे. त्यामुळे एकदाच पाणी न घालता अगदी थोडं थोडं करत मी यामध्ये पाणी टाकत आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर बघू शकता अगदी छान असं थोडं थोडं करत यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. 1 कप पाण्यामधून थोडंसं पाणी वाचलेलं आहे, याचा अर्थ आपल्याला हे पीठ मिक्स करण्यासाठी पाऊण कप पाणी लागलेलं आहे. तर आता आपण या संपूर्ण पिठाला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ हे व्यवस्थितपणे थंड होईल. लहान मुलांना चिप्स आणि कुरकुरे खायला फार आवडते, तर अशा वेळी तुम्ही झटपट हे 1 कप तांदळाचा वापर करून महिनाभर टिकणारे छान असे चटपटीत कुरकुरे घरच्या घरी बनवून ठेवू शकता. फक्त 1 कप तांदळाचा वापर करून झटपट तयार होणारी छान अशी चटपटीत रेसिपी आहे. तर आता आपण यामध्ये अर्धा चमचा इतकं मीठ टाकून घेऊ. सोबतच यामध्ये मी पाऊण चमचा इतकी हळद घालत आहे. हळद घातल्याने रंग छान येतो, त्यामुळे हळदीचाही आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. मिक्स करून घेऊ संपूर्ण हळद आणि मिठाला छानपणे. सुरुवातीला गरम असल्यामुळे मी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करत आहे. हात लावण्या इतपत हे थंड झाले की आपण हाताच्या साहाय्याने याला मिक्स करायचे आहे. आणि बघा, थोड्या वेळानंतर हे अगदी छान असं थंड झालं आहे. तर आता आपण याला हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ.
ज्या पद्धतीने आपण पीठ वगैरे भिजवतो अगदी त्याच पद्धतीने मिक्स करायचे आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीठ भिजवताना आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर जराही करायचा नाही, कारण की आपण यामध्ये 1 कप तांदळाच्या हिशोबाने उकड काढतानाच पाणी व्यवस्थितपणे घातलेले आहे, त्यामुळे नंतर यामध्ये पाणी घालायची आपल्याला अजिबात गरज पडत नाही. तर बघा, थोडं थोडं करत मी अगदी छानपणे याला मिक्स करून घेतलेलं आहे. तांदळाचे पीठ असल्यामुळे याला छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. जवळपास 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता अगदी छान असं डो या ठिकाणी तयार झालं आहे. तर आता आपण याला झाकून 10 मिनिटांपर्यंत असंच ठेवून देऊ, जेणेकरून हे डो व्यवस्थितपणे सेट होईल. यानंतरच आपण कुरकुरे बनवण्यास सुरुवात करूया. 10 मिनिटं झाले की पुन्हा एकदा आपण पिठाला चेक करू. तर बघा, पीठ या ठिकाणी अगदी छानपणे सेट झाले आहे. मिक्स करून घेऊ पिठाला पुन्हा एकदा व्यवस्थितपणे आणि यानंतर ताबडतोब आपण कुरकुरे बनवण्यास सुरुवात करूया. याकरता या डोमधनं थोडं थोडं डो घेत आपल्याला याला सेप द्यायचा आहे. थोडंसं पीठ काढून झालं की बाकीच्या उरलेल्या पिठाला आपण ताबडतोब झाकून ठेवायचं आहे, कारण की तांदळाचं पीठ असल्यामुळे यामध्ये क्रॅक वगैरे जाण्याची शक्यता असते. यानंतर अशा प्रकारे मी पिठाचे छोटे छोटे भाग करून घेत आहे, जेणेकरून कुरकुरे बनवणं आपल्याला अधिकच सोपे होईल. हे कुरकुरे बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे आणि त्याला खाली थोडंसं तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे, जेणेकरून हे मिश्रण यावरती अजिबात चिटकू नये. आणि अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने प्रेस करत छान असे कुरकुरे बनवून तयार करूया. आणि बघा, एक कुरकुरा या ठिकाणी तयार झालेला आहे. तर आता आपण याला प्लेटमध्ये ठेवू आणि सेम प्रोसेसने बाकीचे सर्व कुरकुरे अशा पद्धतीने बनवून तयार करू. पिठाची छान अशी उकड काढून घेतलेली असल्यामुळे याला सेप देताना पीठ इकडे तिकडे अजिबात रिलत नाही. मस्त असा सेपही या कुरकुऱ्यांना देता येतो. जसं की आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त 1 कपाचा वापर करूनच तुम्हाला हे कुरकुरे बनवून दाखवलेले आहे. तुम्ही हवं तर अर्धा किलो किंवा 1 किलोच्या प्रमाणात देखील हे कुरकुरे महिनाभर मुलांना तसेच मोठ्यांना मधल्या वेळेत खाण्यासाठी बनवून ठेवू शकता. फक्त 1 कप तांदळाच्या पिठाचा वापर करून बनवलेले हे कुरकुरे मुलांसाठी नक्कीच पौष्टिक असे ठरतील. आणि बघा, एक एक करत संपूर्ण कुरकुरे मी व्यवस्थितपणे बनवून तयार केले आहे. तर आता आपण याला लगेच फ्राय करण्याची तयारी करूया. यासाठी मी गॅसवरती कढाईमध्ये तेल अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलेले होते. तेल छानपणे गरम झाले की एक एक करत संपूर्ण कुरकुरे आपण यामध्ये टाकून घ्यायचे आहे. एका बॅचमध्ये जितके कुरकुरे ॲडजस्ट होतात तितकेच टाकायचे आहे. बाकीचे कुरकुरे आपण सेकंड बॅचमध्येही फ्राय करू शकतो. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही आपल्याला हाय करायची आहे आणि कुरकुरे तेलामध्ये टाकले की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती साधारणतः 7 ते 8 मिनिटांपर्यंत अगदी छान असे क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत त्याला फ्राय करून घेऊ. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी काहीतरी चटपटीत आणि कुरकुरीत पदार्थ हवे असतात, तर अशा वेळी तुम्ही हे महिनाभर टिकणारे तांदळाच्या पिठाचे कुरकुरे घरी बनवून ठेवू शकता. जवळपास 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कुरकुरे या ठिकाणी अगदी छानपणे फ्राय झाले आहे. रंग देखील या कुरकुऱ्यांना छान आला आहे. तर आता आपण याला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ आणि सेम प्रोसेसने बाकीचे संपूर्ण उरलेले कुरकुरे अशा पद्धतीने फ्राय करून तयार करायचे आहे.
संपूर्ण कुरकुरे व्यवस्थितपणे फ्राय करून झाले आहे. तर आता आपण या कुरकुऱ्यांना अधिकच चटपटीत करण्याकरता यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. तर मसाल्यांमध्ये मी पाऊण चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, पाऊण चमचा चाट मसाला आणि पाऊण चमचा जिरेपूड घातलेले आहे. सोबतच आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मिक्स करून घेऊ संपूर्ण जिन्नस यामध्ये व्यवस्थितपणे. आणि बघा, याच्या आवाजावरूनच समजते की हे कुरकुरे किती छान असे क्रिस्पी झाले आहेत. तर मुलांचा हट्ट पुरवण्यासाठी हे तांदळाच्या पिठाचे कुरकुरीत चटपटीत कुरकुरे तुम्ही घरी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच अशा नवनवीन अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी बघण्यासाठी Sarv Kitchen Recipe आपल्या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.